नमस्कार, जय महाराष्ट्र. मी आज वेईपला आढावा बैठकीच्या संदर्भात हजर अस असताना मागील काही दिवसापूर्वी गुळवण गावचे माजी भाऊ चव्हाण उपविभाग प्रमुख याने जो काय म्हणजे शिंदे गटामध्ये जो प्रवेश केला, तो प्रवेश खाली दाखवण्यासंदर्भात प्रवेश केलेला होता. त्याने जे दाखवलेली होती नावं, त्या नावाच्या संदर्भात गणेश मुनगेकर थोडक्यात उपस्थित नसताना, प्रवेश घेत नसताना त्यांची नावं टाकून माझ्याबरोबर जेवढे कार्यकर्ते उबाठाचे, थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न त्यांचा होता की माझ्याबरोबर जेवढे कार्यकर्ते माझ्याबरोबर होते ते मी प्रवेश करत आहे. हे खाली फक्त दाखवण्यासाठी होतं. अक्षरशः ती एक एकमेव व्यक्ती शिंदे गटात गेलेली आहे. त्याच्यामुळे आमच्यावरती तिन्ही गावात कोणत्याही प्रकारचा फरक पडलेला नाही. नावाची विनाकारण नावं देऊन आमच्या पक्षाची किंवा आमची फुकट बदनामी करण्याचा प्रयत्न केला भाऊ चव्हाण या व्यक्तीने. या बाबतीत स्वतः गणेश मुनगेकर आहेत, तेही सांगतील म्हणजे त्यांना काय उच्चार काढलेले त्या व्यक्तीने.